वेगळा आनंद त्यावेळेला मिळाला होता. तो आनंद आज पुन्हा या ठिकाणी मला पाहायला मिळतोय. मी माझ्या सामाजिक कामासंदर्भात थोडंसं आपल्याला सांगणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय धर्म वाढवला पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याबरोबर आपल्याला आपण पाहतोय की ऋतुमानामध्ये बदल झाला आहे आणि टेम्परेचर असेल, थंडी, उन्हाळा, पावसाळा, या सगळं बदल याला एकच कारण आहे की आपल्या भागातले, आपल्या देशातले, आपल्या राज्यातले पर्यावरण संपले, झाडं संपल्याने खऱ्या अर्थानं ते काम मी या ठिकाणी माझ्या बकोरीसारख्या छोट्या गावामध्ये करतोय. मी त्या ठिकाणी दोन हजार सतराला एक छोटंसं काम केलं आणि आज ते काम एवढं मोठं झालं की त्या ठिकाणी माझी एक लक्ष झाडं लावून पूर्ण झालेली आहेत. इथं पुढच्या काळामध्ये मी ठरवलं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला शे एक कोटी झाडं लावायची आहेत, शंभर कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनी जिरवायचं आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा संकल्प मी या ठिकाणी या आपल्या या आनंद आनंदाश्रमाच्या माध्यमातून आज मी या ठिकाणी मांडतोय आणि तो नक्कीच पुरा होईल अशा प्रकारची आशा या ठिकाणी बाळगतो. आणि आजपर्यंत आपण एक काम करत असताना त्या ठिकाणी सेनाच्या कामाबरोबर हे सुद्धा काम केलं पाहिजे, कारण पुढच्या पिढीला ऑक्सिजन मिळाला पाहिजे आणि ऑक्सिजन मिळाला तर आपली सर्व कामं होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं असं आवाहन करतो की आपण इथून पुढच्या काळामध्ये आपण या ठिकाणी गेल्यानंतर आपण आपला आज जो आपला आज सोहळा या ठिकाणी साजरा होतोय या सोहळ्याची एक आठवण राहावी म्हणून आपण त्या ठिकाणी एकतरी झाड लावावं आणि ते झाड जगावं ही खऱ्या अर्थानं आपल्याला या सोहळ्याची आठवण राहील. आणि आपापल्या घरी आपण जे सुखदुःखाचे कार्यक्रम करतो त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण ते कार्यक्रम करताना झाड लावूनच तो कार्यक्रम साजरा करावा. खऱ्या अर्थाने ते झाड इथून पुढच्या काळामध्ये दोनशे पाचशे वर्ष लोकांच्या कामाला येणार आहे. आपण कधी जर त्या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आला तर नक्की त्या ठिकाणी भेट द्या. आपण त्या ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के झाडं ही वनऔषध झाडं लावले, जेणेकरून ती झाडं इथून पुढच्या काळामध्ये शंभर दोनशे वर्ष समाजाला काम येणार आहे. सर्व आयुर्वेदिक झाडं आहेत आणि असं काम करूया अशा प्रकारची विनंती करतो. आणि आपण मला या ठिकाणी पुरस्कार दिला, माझा सन्मान केला, मी आपल्या संस्थेचं, आपल्या सर्व या ठिकाणी मान्यवरांचा खूप खूप आभारी आहे. आपण केलेल्या सन्मानामुळं मी माझं काम नक्कीच अजून वाढणार आहे आणि एक कोटीपेक्षा अजून झाडांची संख्या वाढावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. आपलं जे कार्य आहे ते समाजाच्या दिशेने आहे. समाज सुखी कसा होईल, समाज आनंदी कसा होईल, समाजी निरोगी कसा राहील, यासाठी आपण एक दोन तीन उपक्रम हाती घेतलेले आहेत. झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा आणि देशी गायींचं संगोपन या तीन प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या कार्याची खऱ्या अर्थानं पावती मला वाटतं आमच्या या आनंद आश्रमाला प्राप्त झालेली आहे. एक सुंदर कार्य आपण करत आहात, मनापासून धन्यवाद. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी.